लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी आलेल्या गणेश भक्तांसाठी स्वर्गीय पद्माराजे कदमबांडे प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 20 वर्षांपासून अविरतपणे महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. माजी आमदार राजवर्धन कदमबांडे व जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते गणेश भक्तांना महाप्रसादाचं वाटप करत सुरुवात करण्यात आली. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत गणरायाचा जय जयकार करण्यात आला. तत्पूर्वी माजी आमदार राजवर्धन कदमबांडेंसह जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते गणरायाची महाआरती करत महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली.
दरवर्षाप्रमाणे गणपती विसर्जनासाठी महात्मा गांधी नवयुवक मित्र मंडळ, गांधी चौक येथे माननीय माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे यांच्या मातोश्री स्वर्गवासी पद्माराजे कदम बांडे यांच्या स्मरणार्थ आज इथं भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भंडाऱ्यासाठी धुळे शहराचे माननीय धुळे SP व राजवर्धनजी कदम बांडे, लेमनजी मदाने, अन्य मान्यवर उपस्थित होते आणि त्यांच्या हातून आज भंडाऱ्याचं वाटपाला सुरुवात झालेली आहे. अखंड भंडाऱ्याचं वाटप चालतं. रात्री 3 वाजेपर्यंत भक्तांना महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. पुरी भाजीचं नियोजन केलेलं आहे. सगळं उत्तम प्रमाणे इथे भंडाऱ्याचं वाटप होतं.
गेल्या 20 वर्षांपासून अविरतपणे शहराच्या विविध भागातून आलेल्या गणेश भक्तांसाठी गांधी पुतळा चौकात स्वर्गीय पद्माराजे कदम बांडे प्रतिष्ठानच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी गणेश विसर्जनाला लाखो भाविक या महाप्रसादाचा लाभ घेत असतात. यावर्षी देखील दुपारी 12 वाजेपासून सुरू झालेला महाप्रसाद रात्री 12 वाजेपर्यंत भाविकांसाठी सुरू असणार आहे. महाप्रसादाच्या सुरुवातीला भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी गर्दी केली होती. या प्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाने, सकाळ समूहाचे निखिल सूर्यवंशी, गणेश जाधव, माजी नगरसेवक संदीप पाटोळे, सागर आगाव, यशवर्धन कदमबांडे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्याचे पाणीदार नेते, महाराष्ट्रातील उत्कृष्ट आमदार पुरस्कार प्राप्त धुळे ग्रामीणचे आमदार माननीय बाबासो कुणालजी पाटील यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे जिल्हा महिला काँग्रेस कमिटी व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, धुळे जिल्हा. पुनश्च एकदा धुळे जिल्ह्याचे पाणीदार नेते माननीय आमदार बाबासो कुणालजी पाटील यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
धुळे व्यापारी महासंघाच्या लाडक्या बाप्पाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला आहे. आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून मान्यवरांच्या हस्ते गणरायाची महाआरती करत विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या आदी जय जयकार करत लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला.
धुळे व्यापारी महासंघातर्फे यावर्षी प्रथमच गणेशोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मंगळवारपासून तर आजपर्यंत शहराच्या राजकीय, सामाजिक, मीडिया क्षेत्रामधल्या विविध मान्यवरांनी या गणेशोत्सवाला भेट दिली. आज विसर्जनाच्या दिवशी शहराचे SP Shri Shrikant Dhiware साहेब, शहराच्या खासदार, या जिल्ह्याच्या खासदार सौ शोभाताई बच्छाव आणि शहराचे माजी आमदार राजवर्धनजी कदम बांडे यांनी आज भेट दिली आणि आज विसर्जनाच्या मिरवणुकीची सुरुवात केली. गेल्या 10 दिवसापासून सुरू असलेल्या या गणेशोत्सवाला शहराच्या ज्या काही विविध व्यापारी संघटना होत्या त्या प्रत्येक संघटनेने दररोज 3 संघटना या उत्सवामध्ये सहभागी होत होत्या आणि दररोज 3 संघटनांनी जबाबदारीने या उत्सवाचा आनंद घेतला. अशा पद्धतीने प्रथम वर्ष एकदम आनंदाने उत्साहाने संपन्न झाले. गणरायाला आम्ही विनंती करतो की ज्याप्रमाणे आज विसर्जन करतोय विघ्नहर्त्याचं, त्याप्रमाणे या शहराच्या विकासाच्या येणाऱ्या अडचणी या विघ्नासोबत सोबत घेऊन जा आणि या विकासाची दारे मोठ्या प्रमाणावर, चांगल्या प्रमाणावर खुली करा. या विनंतीसाठी आम्ही आज गणेशोत्सव साजरा करून गणरायाला निरोप देतोय.
आग्रा रोडवरून काढण्यात आलेली विसर्जन मिरवणुकीत शाळकरी मुलींचं लेझिमचं नृत्य आकर्षणाचं केंद्रबिंदू होते. लेझिमच्या झंझावातात बाप्पाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बाप्पाचा ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. पुढे पांझरा नदीपात्रात गणरायाचे विसर्जन करण्यात आलं. यावेळी धुळे व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, सचिव राजेश गिंदोडिया, खजिनदार चिमजीभाई पटेल, उद्योजक अजय नाशिककर, प्रशांत देवरे, संजय वाली, भीमजी पटेल, महेंद्र सोनार यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे जिल्ह्याचे पाणीदार नेते, महाराष्ट्रातील उत्कृष्ट आमदार पुरस्कार प्राप्त धुळे ग्रामीणचे आमदार माननीय बाबासो कुणालजी पाटील यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे जिल्हा महिला काँग्रेस कमिटी व सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, धुळे जिल्हा. पुनश्च एकदा धुळे जिल्ह्याचे पाणीदार नेते माननीय आमदार बाबासो कुणालजी पाटील यांना जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.